आजचा व्हिडिओ गार्डनमधील भाजीपाला आणि फळे यांची हार्वेस्टिंग याबद्दल आहे. हा व्हिडिओ जरा इतर व्हिडिओपेक्षा वेगळा होणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये आपल्या बगीच्यातील फळे जसे की केळी, पेरू, अंजीर, सीताफळ हे बघणार आहोत. तर भाजीपाल्यामध्ये कोथिंबीर, पालक, मेथी, मिरची, वांगी, कांदे आणि वाल तसेच खाची पानं हे सर्व बघणार आहोत. तर मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे आपल्या Two Indian Farmer या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे केळीचे झाड आहे. हे झाड एक वर्ष जुने आहे. याला अजूनही केळी लागलेली नाही. आम्ही या झाडाची पाने दिवाळी, दसरा व इतर काही सणाच्या वेळेस पूजेसाठी आणि तसेच कधी कधी जेवणासाठी वापरत असतो. केळीची शेती आमच्या इकडे जास्त होत नाही, परंतु आपल्याला घरोघरी एक किंवा दोन केळीचे झाडे असे बघायला मिळणार. आणि हे तिसरे अंजिराचे झाड आहे. मित्रांनो, हे झाडसुद्धा 3 ते 4 वर्ष जुने आहे. अंजीर हे कोणत्याही जमिनीत आणि कुठे पण लागणारे झाड आहे, जास्त लावले जातात. पण अंजीर हे ड्रायफ्रूटमध्ये वापरले जातात. आमच्याकडे इथे आजूबाजूने लहान मुले याला पिकल्यानंतर याला अंजीर तोडून खातात. त्याला पण सध्या आपण बघतोच की अंजिराची शेती खूप ट्रेंडमध्ये आहे. हे दुसरे झाड पेरूचे आहे. पेरूला आमच्याकडे जाम असे म्हटले जाते. हे झाडसुद्धा 2 वर्ष जुने आहे. याला काही पेरू लागले होते, काही पक्ष्यांनी खाल्ले व काही आम्ही खाल्ले. याच्याच बाजूने सीताफळाचे झाडसुद्धा आहे आणि तिकडल्या बाजूला अंजिराचे झाड आहे. आपण बघतो पेरू हिवाळ्यामध्ये सर्वांकडेच असतात. तर हे पण ह्या झाडाचे पेरू अतिशय गोड आणि खायला स्वादिष्ट लागतात. आता आपण भाजीपाला बघू. ही पालक आहे. यामध्ये मेथी आणि कोथिंबीर लावलेला आहे. एखादी महिना झाला आहे लावला तर. आता मध्येच पाऊस आल्यामुळे यामध्ये थोडी कीड आली आणि मेथी पूर्णपणे सडली. मित्रांनो, कोथिंबीर फ्लावर स्टेजवर आहे. हिवाळ्यामध्ये आपण या भाजीपाल्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. पालकपुरी, तसेच मेथीचे पराठे.
पालक, मेथी, सांबार तसेच इतर हिरव्या भाज्या यांना हिवाळ्यात कीड लागण्याची शक्यता खूप असते मित्रांनो. तर यावर खूप मोठ्या प्रमाणात स्प्रेइंग केलं जाते केमिकलची फवाराची. अशी खूप सारे केमिकल आहे जी बॅन आहे त्यांचासुद्धा फवारा घेतला जातो. म्हणून ती बाजारात आलेली पालक ही अतिशय फ्रेश आणि चांगली वाटते. तसेच सांबार, मेथीसुद्धा, पण ती आपल्या शरीरासाठी हानिकारक असते, ज्यांनी आपल्याला काही आजार पण होऊ शकते. म्हणून सर्वांनी म्हणजे ज्यांच्या घरी जागा आहे त्यांनी भाजीपाला तुम्ही लावू शकता घरी स्वतःच्या खाण्यासाठी घरच्या पुरता. कोथिंबीर म्हणजेच आम्ही विदर्भात याला सांबार म्हणतो. ही अशी भाजी आहे ते आपण कुठे पण लावू शकतो, म्हणजे एका कुंडीत पण लावू शकतो. आणि कोथिंबीराचा वापर आपल्या कोणत्याही भाजीत आणि रोजच्या भाजीत होतो, म्हणजे होतोच. आणि जो बाजारात सांबार विकायला येतो त्याचा वाससुद्धा नाही येत. खूप लोक म्हणतात की सांबाराचा वाससुद्धा नाही येत, तर मित्रांनो तो वास याच्यासाठीच नाही येत कारण की ते केमिकलचा त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात फवारा घेतला जाते म्हणून नाही येत. तर आपण जर घरीच लावला तर आपल्याला सेंद्रिय म्हणजेच ऑर्गॅनिक असा सांबार खायला मिळणार, म्हणजेच कोथिंबीर, ज्याला कोथिंबीरी म्हणतात. आम्ही 12ही महिने घरीच कोथिंबीर लावतो, म्हणजे आम्हाला रोजच्या भाजीसाठी आम्ही घरच्या घरीच आमचं भागते घरी लावल्याचे थोडंफार. तुम्ही कुंडीतसुद्धा लावू शकता, म्हणजे कुंडीतसुद्धा होते. म्हणजे पावसाळ्यात जर तुम्ही कुंडीत एका कोथिंबीर लावाल, जर पाणी येत राहिला त्याला अंदर ठेवायचे, जिथे त्याला पाणी नाही लागणार, म्हणजे आपल्याला योग्य वेळेवर फ्रेश असा कोथिंबीर मिळणार. तुम्ही बघू शकता किती फ्रेश आहे. तसेच आम्ही वांग्याची व टमाटरची सुद्धा झाडे लावली आहे. म्हणजेच टमाटर सध्या हिरवे आहे, जेमतेम निघण्यास सुरुवात झालेली आहे. कधी एक किंवा दोन आता निघत आहे. अजून टमाटर मोठ्या प्रमाणात हिरवे आहे, म्हणजे तरी एक दोन निघतात, 4-5 झाडे असल्यामुळे. पण जेव्हा निघण्यास सुरुवात होईल तेव्हा प्रचंड मोठ्या प्रमाणात निघणार. तसेच आम्ही 5-6 वांग्याची सुद्धा झाडे लावलेली आहे. यामध्ये आमचे रोजच्या तसं रोज म्हणजे हप्त्यातून 2 ते 3 दिवस भाजी करतो म्हटलं तर वांगे निघतात. आमच्या विदर्भामध्ये वांग्याची भाजी खूप फेमस अशी भाजी आहे मित्रांनो. म्हणजेच वांग्याची भाजी ही जेवणात असतेच. मित्रांनो तुम्हाला माहीत आहे वांग्यावर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात केमिकलचा फवारा घेतला जाते, ती आपल्या खूप घातकसुद्धा असते. सर्वात जास्त फवाराही वांग्यावर घेतला जाते भाजीमध्ये.
तसेच आम्ही मिरचीची सुद्धा लागवड केली आहे. आमच्या इकडे मिरचीवर खूप मोठ्या प्रमाणात रोग आला मित्रांनो, त्याला बोकड्या रोग असा म्हणतात. त्यामुळे त्यामध्ये मिरची पूर्ण सुकून जाते व म्हणजे शेंडा सुकून जाते, म्हणजे मिरची झाडच पूर्ण वाळून जाते. पण आमची मिरची फ्रेश आहे, आमच्या मिरचीवर कुठलाच रोग नाही आला. या दरवर्षी आम्ही घरचंच तिखट वापरतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता किती फ्रेश अशी मिरची आहे. हा आपला निघलेला भाजीपाला, वांगी, टमाटर, मिरची, कोथिंबीर, ज्याला सांबारसुद्धा म्हणतो, तुम्ही बघू शकता. ही हळद आहे. ही एकच झाड आहे मित्रांनो, तरी पण आम्हाला या एका झाडापासून कमीत कमी 1 ते 1.5 किलो हळद निघते. ती आम्हाला वर्षभराच्या उपयोगासाठी पुरेशी असते. ही कांद्याची पात आहे मित्रांनो, ही खूप दाट अशी निघली आहे. हिच्यातून आम्ही काही पात काढणार आणि शेतामध्ये लावणार, कारण मित्रांनो तुम्हाला माहीत आहे कांदा हा पूर्ण असा भरला पाहिजे म्हणून खूप मोठ्या प्रमाणात खताचा आणि युरियाचा उपयोग केला जातो. म्हणजे जो बाजारातून आपण कांदा घेतो तो सडतो, कारण की त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात DAP आणि युरिया वापरला जातो. तसेच आम्ही आमच्या किचन गार्डनमध्ये वालाची सुद्धा लागवड केलेली आहे. यामध्ये आम्ही दोन प्रकारचा वाल लावला आहे, एक म्हणजे हिरवा आणि दुसरा म्हणजे जांभळा. ह्या दोन्ही शेंगा खायला खूप अशा स्वादिष्ट लागतात. यामध्ये जांभळा कलरचा वाल खायला चांगला वाटते. तुम्ही बघू शकता शेंगा खूप चांगल्या अशा मोठ्या प्रमाणात लागलेल्या आहे. आत्ता जेमतेम वाल फुलावर आलेला आहे मित्रांनो, म्हणजे अजूनही खूप 1 ते 1.5 महिना वालाच्या शेंगा निघणार आहे. वालाच्या झाडावर मावा हा खूप मोठ्या प्रमाणात असतो, म्हणजे त्याच्या वालाच्या पानांवर किंवा शेंगांवर खराब करून टाकतो पूर्ण वालाच्या झाडाला. म्हणून यावर आम्ही कधीकधी निंबोळी अर्काची स्प्रेइंग करतो, त्यामुळे तो मावा नियंत्रणात राहते.
तुम्ही बघू शकता, खूप मस्त असा वाल आहे आमचा. हे तुरीचं झाड आहे मित्रांनो. या झाडाला 1 ते 1.5 महिना आधीच शेंगा लागण्यास सुरुवात होते. म्हणजे शेतात जेव्हा शेंगा लागतात त्याच्या 1 ते 1.5 महिना आधीच. आमच्या विदर्भामध्ये तुरीच्या सोल्याचा आळण खूप फेमस अशी भाजी आहे मित्रांनो. तुरीचे सोले हे कोणत्याही भाजीत मोठ्या प्रमाणात टाकते हिवाळ्यामध्ये. तुम्ही बघू शकता, यावर सुद्धा कोणताही फवारा घेतलेला नाही, कारण की एकच झाड आहे म्हणून यावर कोणतीही अळी येत नाही. शेतामध्ये जशी अळी येते. हा पानाचा वेल आहे, याला बंगला पान नाही म्हणतात. हा खूप वेल हा पसरलेला आहे मित्रांनो. हा कुंडीत लावला होता, पण हा खूप पसरला आता. जेवणानंतर आम्ही रोज एक संध्याकाळी पान खातो, आई बनवून देते आम्हाला. तुम्ही बघू शकता, मस्त असा वेल आहे. एक वेल आम्ही बाजूनं पण लावला कुंडीमध्ये, याला थोडे मोठाले पानं येतात त्या वेलापेक्षा. हे ड्रॅगन फ्रूटचे झाड आहे मित्रांनो. हे एखादी वर्ष झालं आम्ही लावलं, पावसाळ्यात लावलं, अजूनही वाढलंच नाही, कारण की होते काय याचं आम्ही योग्य नियोजन नाही केलं म्हणून. ही कांद्याची पात, कांदे लावले होते आम्ही. तसेच ॲलोवेरा, याचा उपयोगसुद्धा खूप साऱ्या गोष्टीसाठी होतो. अशा प्रकारे आम्ही 8 ते 10 प्रकारचा भाजीपाला हा घरीच लावतो. तुम्ही पण तुमच्या घरी लावण्याचा प्रयत्न करावा, म्हणजेच आपण आपल्या यातून आपला पैसाही वाचेल आणि आपल्या शरीराला योग्य असा स्वादिष्ट आणि ऑर्गॅनिक भाजीपालासुद्धा मिळणार, म्हणजेच की विदाऊट केमिकलचा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.